आंघोळीला बसेल तर माकडावानीच दिसेल.
अहो बया बया.
विकीराव ओढतात बिडी आणि मी लावते काडी. विकीरावांचं नाव घेते झुकेगा नाही साला.
आहा, क्या बात है.
राहुलनी मारला खडा
म्हणून जमला आमचा,
म्हणून जमला आमचा मेळा.
मेळा.
ऐश्वर्या गौरव भोपे.
टाळ्या वाजवा वहिनीसाठी. एवढ्याच टाळ्या. ऐश्वर्या वहिनी आहेत, ऐश्वर्या वहिनी, तुमचं नाव ऐश्वर्या म्हणून टाळ्या नाही. हा, उखाणा, उखाण्यासाठी टाळ्या घ्यायला लावायचा ना. हा, घ्या वहिनी.
काचेच्या वाटीत घट्ट घट्ट दही, गौरवरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या वेळी.
असू द्या बया, कुणाचं काय तर कुणाचं काय. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. वहिनी.
आरती सुरेंद्र टिकले.
हा, आणि उखाणा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर, सुरेंद्ररावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
क्या बात आहे. टाळ्या वाजवा वहिनींसाठी सुद्धा. वहिनी.
पूजा अमर जळूकर.
हा, आणि उखाणा.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, अमररावांचं नाव घेते जळूकरांची सून.
तिरंगा झेंडा झेंडा आणला उद्या 15 ऑगस्ट. जरा टाळ्या वाजवा वहिनीसाठी. बोला भारत माता की. आवाज जोरात, भारत माता की. वहिनी.
आरती समाधान देवरे.
हा, आणि उखाणा?
मला तर काही येत नाहीये.
मग तिकडे कुणाला बघायला लागल्या? कुणाला? हा,
यांना विचारू द्या, मग मी सांगते पटकन.
काय करता?
थोडा वेळ थांबा, 5 मिनिटं.
पुढे या. काय नाव तुमचं?
आरती समाधान देवरे.
हा, येत नाही तुम्हाला उखाणा?
आता तरी आठवत नाहीये.
बरं, काय प्रॉब्लेम नाही आहे इकडे. हा, पेरूच्या बागेत
पेरूच्या बागेत
पोपट आले गमतीला,
पोपट आले गमतीला,
यांचं यांचं नाव घेते
समाधानरावांचं नाव घेते
सुवासनीच्या पंक्तीला.
सुहासनीच्या पंक्तीला.
पटीला, पटीला नाही हो, पंक्तीला,
पंक्तीलाच बोलली, पंक्तीलाच बोलली.
पंक्तीला. हा, वाजवा टाळ्या वहिनींसाठी. या वहिनी, जय मल्हार.
जय मल्हार.
काय नाही बाया, जरा पिवळसर साडी दिसली म्हणलं कुठं खंडोबाच्या नादाला लागायचं. हा, तुमचं नाव?
अनिता राहुल कुल.
हा, आणि उखाणा?
नाही येत.
बया बाबळा, ते म्हणतात ना ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वाढलाय पण गुण लागला. या इथं वहिनी. हा, पुढं सारखा, काय प्रॉब्लेम नाही. पेड्यात पेढा,
पेड्यात पेढा,
चिखलीतला पेढा,
चिक्कीतला पेढा,
यांनी यांनी मारला खडा,
राहुलनी मारला खडा,
म्हणून जमला आमचा.
म्हणून जमला आमचा मेळा.
मेळा. बया. इथं या, इथं या वहिनी, इथं या वहिनी, इकडे या इथं. हा, पेड्यात पेढा,
पेड्यात पेढा, चिखलीतला पेढा,
चिखलीतला पेढा, यांनी यांनी मारला खडा,
राहुलनी मारला खडा,
म्हणून जमला आमचा.
जमला आमचा जोडा.
हा वहिनी इकडे या. खरं सांगा, आमच्या राहुल भाऊने खडाच मारला होता का दगड मारला होता?
खडा.
खडा ना भैया. आणि तुम्ही वहिनी, तुम्ही असं म्हणल्या राहुलचं नाव घेते, बरोबर ना? तुमचं लव्ह मॅरेज आहे?
नाही, अरेंज मॅरेज आहे.
ते काय लव्ह मॅरेज वाले आहेत ना, आऊ जाऊ बोलत नाही. म्हणलं असेल बाबा बिचारीचं काय सांगावं. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी, तुमची सख्खी मैत्रीण आहे? हो म्हणते बिचारी. हा, काय शिकवलं नाही का मग तुम्ही?
नाही.
बर, असू द्या. आ थांबा बाया, तुम्हाला येणार म्हण, तुला एवढं कळलं का म्हण, जमला आमचा जोडा म्हणायचं. तुला एवढं कळलं का? कोण सांगतंय कुणाला बघा, त्यांना चुकाना मी शिकवलाय. कॉन्फिडन्स वाढला वहिनी तुमचा. या वहिनींचा कॉन्फिडन्स वाढला. हा वहिनी,
पूजा लीलाचंद पाटील.
हो का ना?
हो, हुंड्याचा झुंबऱ्याचं लंगडे, काकाची बाब, लेकाची सून, सासऱ्याची. हंडा घसू गुंडा घसू, आता राहिली घागर करीत होती परात, परातीत होता साजूक भात, भातात होता साजूक तूप, तुपासारखं माझं रूप, रूपासारखा जोडा. धनी गेले पंढरीला, पंढरीवरनं आणले दोन कण. सासू म्हणते मला दे, जाऊ म्हणते मला दे, मी म्हणते मला दे. बाहेरून आले निरीक्षण पाटील, कळत नाही का राणी तुला, पळत जाऊ पंढरीला.
वा वा वा, क्या बात आहे, जोरात टाळ्या. वहिनी, मला वाटत नाही तुमची सख्खी मैत्रिणी. आता शिकू आम्हाला काय करायचं वहिनी.
अंकिता अर्जुन शिंदे.
हा, आणि उखाणा
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, अर्जुनचं नाव घेते शिंदेची सून.
तुमचं पण. हा थांबा की बाया, तुमचं काय लागलंय माग? त्या वहिनीला काय कळना. वहिनी काय म्हणल्या, कुणाचं नाव घेते?
अर्जुनचं नाव घेते.
तुमचं लव्ह मॅरेज आहे नाही का बाया?
नाही.
तुमच्यात सवय नाही का आवाजावर बोलायची? डायरेक्ट नाव अर्जुनचं नाव घेते. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. वहिनी काय बाया, तुमचा प्रॉब्लेम काय? हा, सायलेंट मोड नाही का तुमच्यामध्ये? बाई इथे या, शांत बसा. हा वहिनी,
राजश्री मनोहर केसरकर.
अहो त्यांचं कॉन्सन्ट्रेशन बिघडतं हो तुमच्यामुळे वहिनी. हा, तुमचं नाव काय?
राजश्री मनोहर केसरकर.
हा, आणि उखाणा?
काजूत काजू डबल काजू, मनोहर केसरकर यांचे नाव घ्यायला मी कालाजू.
अहो भैया, मी का लाजू म्हणे, मग कशाला गावाला घ्यायला. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी.
सुस्मिता उत्तम कातिवले.
हा, आणि उखाणा?
केळे देते सोलून, पेरू देते चिरून, उत्तमरावांच्या नावाने कुंकू लावते चोरून.
टाळ्या वाजवा वहिनीसाठी. लावलंय पण थोडंच आहे, असू द्या. हा वहिनी.
जया खैरे. जया खैरे.
हा, आणि यांचं आणि सगळं मिळून वाजवा टाळ्या वहिनीसाठी.
विक्की. जया विक्की खैरे.
जब तू होती जया बहादुरी, जब तू होती, अरे जब तू होती जया बहादुरी, हम भी तो लंबो होते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते, सातों जन्म तुझको पाते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते. नाव चांगलं बाया वहिनी तुमचं म्हणून, बाकी काय नाही. हा,
काल होतं लग्न, लग्नात होता बँडवाला.
मग तुम्ही जेवले का नाही लग्नात? ते बँडवाल्याचं सोडा, लग्नात जेवले का नाही?
जेवली.
हा, ते महत्वाचं आहे. आता घ्या. हा.
काल होतं लग्न, लग्नात होता बँडवाला. विकीरावांचं नाव घेते झुकेगा नाही साल.
आहा, क्या बात है. शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी.
वहिनी लईच भारी उखाणा घेतला, टाळ्या वाजवा बरं वहिनींसाठी. हे बघा, जर कुणाचा तुमच्यापैकी जर कुणाचा हटके उखाणा वाटला ना मला, मी त्यांना डायरेक्ट सेमीफायनल मध्ये घेणार. आता एका कार्यक्रमात मी असंच सांगितलं, हटके उखाणा. प्रत्येकाचे मिस्टर काही सारखे नसतात, पाचही बोटं जसे आपले सारखे नाहीत तसे. त्या वहिनीने उखाणा काय घेतला बघा. आता चिखलीत कार्यक्रम आहे म्हणून इथला घेतो. केंद्रात केंद्र बाई चिखलीमधील दूध केंद्र, केंद्रात केंद्र बाई चिखलीमधील दूध केंद्र, आणि माझ्या नशिबी पडलं योगेश काळो बेंद्र. मी वहिनीला म्हणलं, वहिनी काय आहे? म्हणल्या भाऊजी खरंच लय काळे आहेत. म्हणल्या म्हणलं काळे असू द्या, पण त्यांच्यामुळे तुम्हाला मी डायरेक्ट सेमीफायनलला घेणार. असा जर कुणाचा हटके उखाणा असला, ती म्हणली भैया काळे आहेत पण फायदा झाला मला. तर हटके उखाणा कुणाचा असला तर त्याला 100% मी फायनल मध्ये घेणार. अजून एक घ्या.
शिडीवर शिडी, बत्ती शिडी, विकीराव वडतात बिडी आणि मी लावते काडी.
हा वहिनी, तुम्ही काडी लावता पण बिडी पेटवायला लावता का विकिरावला पेटवाय?
ते पित नाही, पण मी उखाणा घेतलाय कॉमेडी म्हणून.
हो पण मग पेटवत बी नसतात तुम्ही. मला वाटलं विकिरावलाच फुकून देतात का काय आता. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. वहिनी तुम्ही आऊट जरी झालात तरी मी तुम्हाला सेमीफायनलला घेतो. जोरात टाळ्या वहिनींसाठी. हा, thank you thank you thank you वहिनी. अरे ते गाणं होते ते बीडी जलैले, उचल बरं स्वाती.
बीड़ी जलैले जिगर से पिया, जिगर मा बड़ी यार। बीड़ी जलैले जिगर से पिया, जिगर मा बड़ी यार।
पुढे या, पुढे या. ए अरे वहिनी सुरू झाल्या, तुम्ही बंद केलं. वहिनी पुढे या.
तू आना ओ पिया, ये दरिया बड़ी।
क्या बात है. याच्यासाठीच आपल्या शिवांजली सखी मंचाची निर्मिती झालेली आहे. म्हणून त्याला म्हणलं जातं की महिलांच्या हक्काचे व्यासपीठ. इथे आल्यानंतर महिला काहीही करू शकतात. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत शिवांजली सखी मंचाच्या अध्यक्ष सन्माननीय पूजाताई महेशदादा लांडगे यांच्यासाठी. वहिनी.
कुंता पप्पूराव वायसे. कुंता पप्पूराव वायसे.
हा, आणि उखाणा.
आई तुळजा भवानी करते मी तुझी भक्ती. आई तुळजा भवानी करते मी तुझी भक्ती. पप्पूराव आणि महेशदादा लांडगे यांच्यासोबत असू दे तुझ्या आशीर्वादाची शक्ती.
क्या बात है. जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत. वहिनी.
सासू सासरे भाग्याचे, दीर माझा हौशी. प्रकाशरावचं नाव घेते मंगळागौरीचे खेळ खेळायच्या दिवशी.
तुमचं काय नाही लव्ह मॅरेज बी मॅरेज?
आता आमचं कसं असं लव्ह मॅरेज?
नाही म्हणलं बाबा, टाळ्या वाजवा. त्या बी म्हणल्या प्रकाशचं नाव घेते. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. नाही असू शकतं, जुन्या काळात कोण म्हणलं लव्ह मॅरेज नव्हतं? होते की जुन्या काळात बी लव्ह मॅरेज. हा वहिनी.
औसा सुभाष पवार.
आणि उखाणा.
झाड लिंबराचं फुल उमराचं, कळी चाफ्याची लेक आई बापाची, राणी भ्रताराची. भ्रतार भ्रतार म्हणू नका, काळी चिंदी नेसू नका, काळ्या चिंदीला उभा दोरा, रुपभर गेला पाटलाच्या घरा. पाटील म्हणतं नाव घे पोरी, नाव काय फुकटचं, हळदी कुंकवाचं. हळदी कुंकवाने भरलं ताट आणि सुभाषरावांचं नाव घेते आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी खास.
टाळ्या वाजवा वहिनींसाठी खास. हा वहिनी.
दीपाली अमोल शेंद्रे.
हा, आणि उखाणा.
टोमॅटोच्या झाडाला लागली मिरची, अमोलरावमध्ये परशा मी त्यांची आरची.
हो, क्या बात है. याड लागलं ग, याड लागलं ग, गणगण तुझ्यात याड लागलं ग, कस्तुरीचा चाकण या वार गोड लागलं ग, चांद भासतो. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. वहिनी बाया, तुमचं नाव काय?
दीपाली अमोल शेंद्रे.
डायरेक्ट वहिनी आरचीच झाल्या, टेन्शनच नाही. हा वहिनी.
राणी संतोष माने.
हा, आणि उखाणा.
बटाट्याच्या भाजीला खोबरं घालते किसून, संतोष पाटलांच्या कलोऱ्या आल्यात रुसून तर खात्यात पातील पुसून.
वहिनी वहिनी इकडे या, इथे या, इथे या, इथे या. काय म्हणल्या मलाच कळालं नाही, परत घ्या एकदा, जोरात बोला जरा.
बटाट्याच्या भाजीला खोबरं घालते खिसून, संतोष पाटलांचं नाव घेते. नाही.
बोंबाललं तुम्ही. असू द्या, काय प्रॉब्लेम नाही, परत या. हा.
बटाट्याच्या भाजीला खोबरं घालते किसून, संतोष पाटलांच्या कलोऱ्या आल्यात रुसून तर खात्यात पातील पुसून.
काय पुसून खात्यात भरल्या? करवल्या आल्यात, पण काय पुसून खात्यात? पातील.
बटाट्याची भाजी संपल्या, पातील पुसून.
पातील खात्यात पुसून. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. काय बाया, काय बॉम्ब लागलं. हा वहिनी.
अनिता शरद पाटील.
हा, आणि उखाणा.
उभी होती माडीवर, ऊन पडले साडीवर, तिकडून आला जोरी, मोती घे ग पोरी, शरदराव नाही घरी तर मोल कोणतरी.
काय कोण करीन?
मोल कोणतरी.
मोर म्हणजे ते मोर बनवून असतात का? नाच रे मोरा आंब्याच्या घरा.
मोल म्हणजे मोल.
थांब रे थांब, त्यांना काय म्हणायचं कळालं नाही अजून.
मोल म्हणजे भाव.
मोल, मोल कोण करीन? मला वाटलं मोर कोण करीन. बया टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी, तुम्ही तर बया नटून ठटून पाठीमाग गजरा, केसामंदी गजरा, फिरताना गजऱ्या व नजरा, या वहिनीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा, या वहिनी बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा,
केसामंदी गजरा
फिरताना गजऱ्या व नजरा,
या वहिनीचा बघून
घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा,
या वहिनीचा बघून
घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. हे बघा वहिनी, या सगळ्यांनी आणि या वहिनीकडे बघा. महिलांचा कार्यक्रम म्हणलं की असं नटून ठटून आलं पाहिजे, गजरा बिजरा घालून आलं पाहिजे, माहिती का? कारण आपल्यासाठी आजचा दिवस हा आपला आहे, 100% आरक्षण आहे. त्याचं टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन द्यायचं नाही, बिंदास नटून थटून यायचं आणि खेळायचं. कसं वाटतंय वहिनी?
खूपच छान.
बघा किती छान वाटतंय वहिनींना. आणि तुमचं नाव?
भाग्यश्री दीपक कुरे.
उखाणा तुम्हाला घ्यायला लावतो. भाग्यश्री वहिनी, तुम्हाला दादांबद्दल काय वाटतं, पूजाताईंबद्दल काय वाटतं, काय सांगाल तुम्ही? त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम ठेवलाय तुमच्यासाठी.
मी आयुष्यात मी पहिल्यांदाच हे कार्यक्रम बघितला पण आहे आणि मी करत पण आहे, त्याच्यामध्ये पहिल्यांदा भाग बी घेत आहे. आणि असं मी टीव्हीमध्ये पहिलं बघितलेलं लहान असते वेळेस, आणि आयुष्यामध्ये पहिल्यांदाच मी स्टेजवर असं आलेलं आहे. लहान असते वेळेस बघितलं, मग अजून तरी कुठे मोठ्या झाल्यात तुम्ही?
क्या बात आहे. दादांना ओळखता का? महेश दादांना ओळखता का? कुठे आहेत दादा?
महेश दादा लांडगे ते भोसरीमध्ये असतात, त्यांचे ऑफिस पण त्यांचे कुठं असतात नाही माहिती.
एकच वादा,
महेश दादा, महेश दादा.
एकच वादा. क्या बात आहे. जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे. हा घ्या उखाणा.
महादेवाला घालते बेल वाकून, दीपकरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
इथून पुढच्या वहिनी, महादेवाला बेल व्हायला जाऊ नका, कुठल्या फोटोला हार घालू नका, माझा मान बसलेल्यांचा मान अजिबात राखू नका, हे सरकारी उखाणा घेऊच नका. हा वहिनी, वहिनी म्हणतात माझा तेच उखाणा होता. या इकडे. हा
सविता बाबाजी दाते.
हा आणि उखाणा
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, बाबाजीरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वाजवा, टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, यांच्या यांच्यासाठी सुखाचे माहेर सोडले.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, बाबूजीरावांसाठी सुखाचे माहेर सोडले.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. वहिनी.
मंजिरी रमेश कांबळे.
हा, आणि उखाणा.
सोन्याच्या ताटात चांदीचे दिवे, रमेशरावांचे नाव घेते श्रावणेश्वरीच्या दिवशी.
कुणाचं काय तर वहिनीचा फटक्यात पाय. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. या वहिनी. वहिनी, मी शिकवतो, थांबा इथे. हा.
शिकवा आता.
शिकवा आता, हा, हा, शिकवा. मला शिकवतो, शिकवा आता.
चुकलं की तुम्ही शिकवाल की नाही? बरोबर घेतलं की शिकवणार नाही, म्हणून तुमच्याकडनं शिकायचं.
बरं, ठीक आहे. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. वहिनी, हिंदी, इंग्लिश, मल्याळम, गुजराती, मराठी, कन्नड, तेलुगू कुठल्या भाषेत शिकवू?
माय बोली मराठी आपली.
बरं, मराठी. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. सोन्याची सायकल, त्याला लोखंडी तारा, आमचे हे हे बसतात आयटीत.
सोन्याची सायकल, त्याला लोखंडी तारा. आई आई, आमचे हे बसतात अगदीच आयटीत.
वहिनी, तुम्ही मराठी पिक्चर लय बघितलेत वाटते, हा? बघितलेत ना तुम्ही?
पुष्कळ.
लय कसं केलं माहिती का? I I I I I I छकुला पिक्चरच आठवला मला, छकुला. हा बरं, हसवा मग जरा, अजून हसवा.
हसले की नाही सर्व?
हा, करा एकदा आई आई I piece.
नाही, आता तुम्ही सुरुवात करा, मग पुढचं रिॲक्शन.
हा हा. सोन्याची सायकल, त्याला प्लास्टिकच्या तारा.
अय्या, प्लास्टिकच्या सायकल तारा.
सोनं जरा स्वस्त झालंय म्हणून सोन्याची सायकल म्हणलं, नाही तर आम्ही लोखंडाची सायकल म्हणतो. ज्याला सोनं घ्यायचं असेल, महिलांचं लय असतं सोनं घ्यायचं सोनं घ्यायचं. अजून सोनं 10,000 रुपयांनी कमी होणार आहे, त्यावेळेस घ्या, आत्ता घेऊ नका. 10,000 कमी झाल्यानंतर घ्या. तुम्हाला जर सायकल घ्यायची, हा, मग बकळ लागणार सोनं भरपूर.
सोन्याची, देतील ना मग, आहो देतील ना.
घ्या मग भया, काय आता आताच घ्या मग तुम्ही. आहोचं कधी मन बदल काय सांगता येत नाही. हा, सोन्याची सायकल, त्याला लोखंडी तारा.
सोन्याची सायकल, त्याला लोखंडी तारा.
आमचे हे हे बसतात आयटीत.
आमचे हे हे बसतात आयटीत.
आमचे हे हे बसतात आयटीत.
रमेशराव बसतात आयटीत.
मी घालते वारा.
बाप्पा, मी नाही घालणार वारा.
भया बाबा, ती बायको सोन्याची सायकल घ्यायची म्हणती, बिचारा 1 ग्राम तरी घेऊन देईल का मग? टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी, तुमचं नाव?
अमृता रितेश बारटक्के.
हा, आणि उखाणा येत नाही. या इकडे. टाळ्या वाजवा वहिनींसाठी, जरा जोरात वाजवा. साजूक करते पोहे,
साजूक करते पोहे,
त्यात टाकते हिरवी मिरची.
त्यात टाकते हिरवी मिरची.
हे हे आहेत माझे परशा,
रितेश राव आहेत माझे परशा, मी त्यांची अर्ची.
मी त्यांची आरची. वाजवा टाळ्या वहिनींसाठी.
हा वहिनी, तुमचं नाव?
रेखा रवींद्र बारटक्के.
हा, आणि उखाणा?
नीलवर्णी आकाशात चमकतात चांदण्या, रवींद्राचं नाव घेते पतंगी यांची कन्या.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. वहिनी.
लता चंद्रकांत कदम.
हा, आणि उखाणा? या पुढे या. हा,
एक मिनिट.
लग्नाला किती दिवस झाले तुमच्या? लग्नाला किती दिवस झाले तुमच्या? पुढे सरका.
50. 40. 40.
40 वर्ष झाली. दुसऱ्याचे लग्न किती केले? म्हणजे दुसऱ्याच्या लग्नाला किती वेळा गेल्या? सुनाली का बया? पाठीमागून वहिनी म्हणतात आता सुनाली की. मग बाकीच्या लग्नाला फक्त जाऊन खायचंच काम केलं, उखाणा बिखाना घ्यायचं अजिबात टेन्शन नाही घेतलं. टाळ्या वाजवा वहिनीसाठी, टाळ्या वाजवा. आई आई, कुठला शिकू तुम्हाला?
मराठी.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या,
मंगळसूत्राच्या दोन वाट्या,
सासर माहेरची खून, यांचं यांचं नाव घेते
सासर माहेरची खून, चंद्रकांतांचं नाव घेतो.
घेतो. हा, यांची यांची सून,
कदमांची सून.
कदमांची सून. वाजवा टाळ्या वहिनी.
लक्ष्मी दत्तू सुळे. लक्ष्मी दत्तू सुळे.
हा, आणि उखाणा?
करत असताना गाऊनवर मुली खेळत्यात लगोरीचा खेळ आणि दत्ताचं नाव घेते, what is your name.
त्यांचं असं असं म्हणणं, मुली खेळतात गेम, दत्तांचं नाव घेते, what is your name. पण असू द्या, वाजवा टाळ्या वहिनीसाठी. बरोबर ना? हो, दत्ताच म्हणलं की आम्ही. बया बीच. हा, अहो यांचं यांचं हो बया, ते असं असं ना, त्यांचं कशाला? मी दत्ताचं म्हणले होते, यांचं कशाला? मग तुमचं लव्ह मॅरेज आहे?
नाही.
तुम्ही बी डायरेक्ट म्हणल्या दत्ताचं नाव घेते.
टाकलं, पुरणाच्या पोळ्या केल्या आणि त्या जवसाच्या मुंडवळ्या बांधल्या आणि लग्न लावलं.
लावलं. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. वहिनी इकडे या. मी म्हणलं बाया बिचारी दुसरा उखाणा घ्यायला गेली. लग्नात काय काय डेकोरेशन केलं तर ते सांगितलं. आंब्याचे फटे बांधले, चौसाच्या कुरवड्या केल्या. बया वहिनी, जेवायला काय काय ठेवलं होतं?
पुरणाची पोळी.
पुरणाची पोळी. शपथ खाऊ लागणार तुमच्या पुरणाची पोळी होती.
शपथ.
तुमच्यासाठी असेल वरडाला अख्ख्या. तुमचं तुमचं लग्न कुठं झालं वहिनी? लग्न लग्न कुठं झालं? गाव कुठलं? पुढे या, पुढे या. अकलूजला. बाया, अकलूजला लग्न एक बी पुरणपोळीचं झालं नाही. तुम्ही मला नका सांगू. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. बिचारी खोटं बोलती पण कसलं रिटून बोलती बघा की. आख्या वरडाला पुरणाच्या पोळ्या होत्या म्हणल्या. आणि खायला खायला दूध होतं का आळण? ते गुळाचं पाणी असतं ना. हा, तुमचं लग्न का झालं वहिनी? लग्न कधी झालं?
तुमचं 50 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी बासुंदी माहीत तरी होती का? आता आता आली 10-12 वर्ष झाले बासुंदी. आणि बिचाऱ्या सांगतात बासुंदी होती माझ्या लग्नात. थांबायचं असू द्या बाया, पण मन स्वतः हसली बिचारी, काही का असेना. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. वहिनी
वर्षा लहू शिंदे.
तुम्ही काय ह्यांच्या लग्नात करवले होत्या का? वहिनी करवले होते काही? तुम्ही ह्यांना कुठे घेऊन जाता असंच करतात काय? तुम्ही संग नेलं की असंच करतात का?
नाही.
आजच करायला असं? या इकडे. हा, तुमचं नाव सांगा.
वर्षा लहू शिंदे.
हा, आणि उखाणा?
क्रिकेटच्या मैदानात खेळत होते क्रिकेट, लहूरावांना पाहून पडली माझी विकेट.
अगो बया, टाळ्या वाजवा वहिनीसाठी. तुम्ही क्रिकेट खेळता? या होच म्हणतात काही म्हणा होच. हा वहिनी, तुम्ही यांच्या संगच आहेत का?
सोनाली दक्ष आकुरकर.
आणि उखाणा?
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात दोरलं, दक्षरावांचं नाव मनामध्ये कोरलं.
अगो बया बया, टाळ्या वाजवा वहिनी. वहिनी तुमचं नाव?
जयश्री स्वप्नील पाटील.
हा, आणि उखाणा?
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर. स्वप्नील रावांचं नाव घेते, पाटलांची सून.
त्यांना कळालं माझं चुकले म्हणून त्यांनी थोडी जीभ बाहेर काढली, बाकी काही नाही. आणि नागपंचमी आता संपली ना, बाकी काही नाही. हा घ्या परत, मी जोडून देतो बरोबर, घ्या.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर.
यांनी यांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
स्वप्नील रावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
वाजवा टाळ्या वहिनी. वहिनी
सेजल सेजल गोरख शेलार. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, गोरखरावांची साथ जन्मजन्मी हवी.
वाजवा टाळ्या. थोडं इकडे तिकडे झालं पण जाऊ द्या आता. हा वहिनी.
चैताली संतोष शेलार.
हा, आणि उखाणा?
गव्हाचा केला रवा, दुधाचा केला खवा, संतोष रावांचं नाव घेते, नीट लक्षात ठेवा.
ठेवलं का लक्षात? वाजवा टाळ्या. वहिनी.
अन्नपूर्णा रवींद्र काळे.
हा, आणि उखाणा?
प्रेम म्हणजे दोन मनाला जोडणारा पूल. रवींद्र रावांनी डोळक्या डोळ्यांनी घातली मला भुरळ.
भूल घातली भूल. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. वहिनी.
तेजस्विनी भूषण भिरुड.
हा, आणि उखाणा?
हिरवगार झाड नदीच्या काठी, भूषणरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
टाळ्या वाजवा वहिनींसाठी. सोपी गेम आहे. काय करायचं तुम्हाला सांगतो. रस्तीला दोन्ही पाय टच करा, दोन्ही पाय रस्तीला टच करायचे. त्या राहिल्यात का? हा, उखाणा घ्यायचा आहे. कसलाय आवाज आजींचा. हा,
परातीत परात, परातीवर डसे, पप्पूराव आंघोळीला बसे तर माकडावानीच दिसे.
अहो बया बया, माकड माकड दोन पद्धतीचे असतात वहिनी. कुठलं माकड, वाननेर का माकड? तुम्ही सांगा ना. बरं, असू द्या. काय वाजवा वहिनीसाठी. वहिनींना ते कॉमेडी उखाण्याचं सांगितलं होतं, त्याच्यासाठी घेतलं का?